खंडाळा तालुक्यातील लोणंद येथील जिल्हा परिषद मुलींची प्राथमिक शाळेचे धनंजय जाधव आणि मृणाल जाधव यांनी एक अनोखा उपक्रम राबवलाय. नातवंडांसोबत आजी आजोबांची शाळा भरवली. 21व्या शतकात आजी आजोबांचं प्रेम खूप कमी मुलांना लाभत आहे. नोकरी, व्यवसाय, विभक्त कुटुंब पद्धत यामुळे नातवंडे आणि आजी आजोबा यांच्यातील नात्याचा ओलावा कमी झालेला पाहायला मिळतोय. या पार्श्वभूमीवर आनंददायी शनिवार अंतर्गत नातवंडांसोबत आजी आजोबांची शाळा या उपक्रमाचं आयोजन करण्यात आले होते. आजी आजोबांचं स्वागत त्यांच्या नातवंडांच्या हस्ते करण्यात आले. मृणाल जाधव यांनी प्रार्थना गायन केलं. सर्वजण लहानपणीच्या आठवणीत हरवले होते. आजी आजोबांनी आपल्या नातवांसोबत शाळेमध्ये डबा खाण्याचा आनंद लुटला. त्यांना घास भरवताना त्यांच्या डोळ्यात अश्रू आले होते. नातवांसोबत आजी आजोबाही लहान झाले होते. कार्यक्रम संपेपर्यंत कुणीही मोबाईल वापरला नाही. त्यानंतर आनंददायी खेळ घेण्यात आले. प्रत्येक आजी आजोबा आपले वय विसरून नातवंडांसोबत आनंदानं खेळ खेळत होते. काही आजींनी पारंपरिक उखाणे घेतले, कविता सादर केल्या, नाट्यछटा सादर केल्या. आजोबांनी उत्स्फूर्त अभंग, गवळणी, ओव्या सादर केल्या. यातून आपला सांस्कृतिक वारसा पुढील पिढीपर्यंत पोहोचण्यास मदत झाली. अनेक आजी आजोबांनी आपल्या पिढीचा अनुभव सांगत सध्याची पिढी आणि आपल्या पिढीतील फरक सांगितला. जिल्हा शिक्षण आणि प्रशिक्षण संस्था फलटणचे अधिव्याख्याता कृष्णा फडतरे, केंद्रप्रमुख शिवाजी साळुंखे, शाळा व्यवस्थापन समिती अध्यक्ष दीपालीताई रवींद्र क्षीरसागर, मुख्याध्यापिका छाया पांडुरंग क्षीरसागर, पत्रकार रमेश धायगुडे, गणेश भंडलकर, आजी आजोबा आणि विद्यार्थी यावेळी उपस्थित होते. Shivshahi News प्रतिनिधी शुभम कोदे, सातारा.
ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी Shivshahi News यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. आपण हा व्हिडिओ फेसबुकवर पाहत असाल तर फेसबुक पेज फॉलो करा आणि shivshahinews.com या आपल्या वेबसाईटलाही भेट द्या.